14 जून, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 13वा, प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक 811 पासून पुढे. कुणबट कुळवाडी तैसा आन आन देव मांडी, आदिलाची परवडी करी तया, तया गुरुमार्गा टेके, जयाचा सुग्रवा देखे, तरी तयाचा मंत्र शिके येरुने गे. प्राणी जातेसी निष्ठरू, स्थावरी बहुभरू, तेवीची नाही एकसरू निर्वाहो जया. माझी मूर्ती निपजवी, ते घराचे कोणी बैसवी, आपण देवो देवे यात्रे जाय. नित्य आराधन माझे, काजी कुळ दैवता भजे, पर्व विशेषे कीजे पूजा आणा. माझे अधिष्ठान घरी, आणि ववसे आणावे करी, पितृकार्यावसरी पितरांचा होय. एकादशीच्या दिवशी जे तुला पाडू अम्मासी, ते तुलाची नागांसी पंचमीच्या दिवशी. चौथ मोटकी पाहे, आणि गणेशाचाची होय. चावदसी म्हणे माये तुझाची ओ दुर्गे. नित्य नैमित्तिके कर्मे सांडी, मग बैसे नवचंडी. आदित्यवारी वाडी भैरवा पात्री, पाठी सोमवार पावे, आणि बेलेसी लिंगा धावे. ऐसा एकलाची आघवे जोगावी जो. ऐसा अखंड भजन करी, उगा नोहे क्षणभरी, आवघेन गावद्वारी अहेव जैसी. ऐसे निजो भक्तू, देखची सैरा धावतू, जाना ज्ञानाचा मूर्तू अवतार जो. आणि एकांते चोकटे, तपोवने तीर्थे तटे, देखोनी जोगा विटे तोही तोची. जया जनपदी सुख, गजबजेचे कौतिक, वानू आवडे लौकिक तोही तोची. आणि आत्मा गोचरू होय, ऐसी जे विद्या आहे, ते ऐकोनी डौर वाहे विद्वांसु जो. उपनिषदाकडे न वचे, योगशास्त्र न रुचे, अध्यात्मज्ञानी जयाचे मनची नाही. आत्मचर्चा एके हाती, ऐसी बुद्धीची भिंती, पाडून जयाची मती ओढाळ झाली. कर्मकांड तरी जाणे, मुखोद्गत करणे, ज्योतिषी तो म्हणे तैसेची होय. शिल्पी अति निपुण, सूपकर्मी ही प्रवीण, विधी अर्थवन हाती आदी. कोकी नाही ठेले, भारत करी म्हणितले, आगम आफाविले मूर्त होते. नीती जात सुजे, वैद्यकही बुजे, काव्य नाटकी दुजे चतुर नाही. स्मृतीची चर्चा दर्शुना जाणे गारुडियेचा, निघंटू प्रज्ञेचा पायकी करी. पै व्याकरणी चोखडा, तर्की आती गाढा, परी एक आत्मज्ञानी फुडा जात्येंदु जो.
ते एक वाचुनी आघवा शास्त्री, सिद्धांत निर्माण धात्री, परी जळो ते मूळ नक्षत्री न पाहेगा. मोरा अंकी विशेषे, पिसे अस्ती डोळसे, परी एकली दृष्टी नसे तैसे तेगा. जरी परमाणू एवढे संजीवन मूळ जोडे, तरी बहु काय गाडे भरणे येरे. आयुष्ये विन लक्षणे, सीसे विन अलंकरणे, ओहरे विन वाधावने तो टंबुगा. तैसे शास्त्र जात जाण, आगवेची अप्रमाण, पार्था अध्यात्म ज्ञाने विन एकलेनी. या लागी अर्जुना पाही, अध्यात्म ज्ञानाच्या ठाई, जया नित्य बोधू नाही शास्त्रमुडा. श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात, कुणबी जशी निरनिराळी पिके काढतो तसा हा नित्य नवे नवे देव मांडून पूजन करतो व पहिले बाजूस सारतो. तो गुरु करतो, पण ज्याचा खूप बडेजावपणा किंवा थाटमाट असेल असा करतो, त्याचा मंत्र घेतो, इतरांचा नाही. प्राणीमात्रांपाशी ज्याची वागणूक निष्ठुरतेची असते व अचेतन पाषाण आदी मूर्तीवर फार भर असतो, त्याचप्रमाणे ज्याच्या वागणुकीला एकच असा नियम नसतो. माझी मूर्ती तयार करून ती घराच्या एका कोपऱ्यात कोनाड्यात बसवितो व पुण्य जोडण्यासाठी आपण देवदेवतांच्या यात्रेला निघून जातो. नेहमी माझी पूजा करतो, पण विशेष कार्य उभे राहिले की कुलदेवतेचे पूजन करतो व त्यातून एखादी पर्वणी आली की आणखीनच एखाद्या देवतेची पूजा करतो. माझी स्थापना घरात असते खरी, पण नवस करतो दुसऱ्या देवांना आणि पितृतिथीसारख्या दिवशी त्यांचाच भक्त होतो. एकादशीच्या दिवशी जेवढे महत्त्व आम्हाला देतो तेवढेच नागपंचमीला नागोबाला देतो. गणेश चतुर्थी आली की त्याचा होतो व पुन्हा चतुर्दशी आली की आई दुर्गे मी तुझा भक्त आहे असे म्हणतो. नित्य नैमित्तिक कर्मे टाकतो, नवचंडीचा पाठ करतो. रविवार आला की भैरोबाच्या नावाने खिचडा वाढतो. पुढे सोमवार आला की बेल घेऊन शंकराच्या मागे लागतो. याप्रमाणे तो एकटाच सर्व देवांची उपासना करतो. अखंड सौभाग्यवती वेशा जशी साऱ्या गावभर फेऱ्या मारीत असते तसा तो अखंड कोणाचे न कोणाचे पूजन करीत असतो, क्षणभरही उगाच बसत नाही. असा स्वैर धावाधाव करणारा जो भक्त पाहशील तो अज्ञानाचा मूर्तिमंत अवतार आहे असे समज. आणि शुद्ध एकांत स्थाने, तपोवने, तीर्थस्थळे, तटे पाहून जो कंटाळतो तो देखील त्यांचाच भाऊ आहे असे समज. ज्याला गर्दी गोंगाट आवडतो आणि ज्याचे त्याला कौतुक वाटते व लौकिकातल्या गोष्टी सांगण्याची भारी हौस असते तो सुद्धा त्याच माळेतला मणी आहे. आणि साक्षात आत्मदर्शन व्हावे अशी विद्या फेकून जो विद्वान उपहासपूर्वक ब्रह्मनिंदेची विद्येची निंदा करतो, जो उपनिषदांकडे जात नाही, योगशास्त्र ज्याला आवडत नाही, अध्यात्मज्ञानाच्या ठिकाणी ज्याचे मन लागत नाही, आत्मचर्चा ही महत्त्वाची गोष्ट आहे अशा समजुतीची भिंत घालून त्याची बुद्धी स्वैरपणे भटकत असते, तो कर्मकांड जाणतो, त्याची पुराणे तोंडपाठ आहेत आणि ज्योतिषशास्त्रात तो इतका निष्णात आहे की तो जे बोलेल तेच घडते. शिल्पशास्त्रात अतिशय निपुण, आर्तवर्ण वेदाचे विधी, जारण मारण इत्यादी मंत्र त्याला हस्तगत झालेले असतात. कामशास्त्रात काही जाणावायचे शिल्लक नाही. भारत तर हस्तगत केलेले असते. मंत्रविद्याही तो जाणतो. नीतिशास्त्र उत्तम जाणतो. वैद्यकशास्त्रात तज्ज्ञ आणि काव्य नाटकादी साहित्यात त्याचा हात धरणारा दुसरा कोणी नाही. स्मृतीची चर्चा करू शकतो, विष उतरवू शकतो. वैदिक कोश जणू त्याचा दास. उत्तम व्याकरणशास्त्री, गाढा तार्किक, पण आत्मज्ञानाची गोष्ट बोलाल तर जन्मताच आंधळा असल्यासारखा अज्ञानी. त्या एक अध्यात्मज्ञानाशिवाय इतर सर्व शास्त्रांच्या सिद्धांतास निर्माण करण्याची तो जणू पृथ्वीच. तरी पण त्याच्या या सर्व ज्ञानाला आग लागो. मूळ नक्षत्रावर जन्मलेल्या मुलाला आईबापांनी जसे पाहू नये तसेच तू त्यांच्याकडे पाहू नकोस. मोरांच्या पिसाऱ्यावर सर्वत्र डोळे असतात, पण त्यात फक्त दृष्टीच तेवढी नसते, तसेच ते आहे. परमाणू एवढे जरी संजीवनी वनस्पतीचे मूळ मिळाले तरी इतर पुष्कळसा गाडा भरून आणलेल्या मुळ्यांचा काय उपयोग? आयुष्याशिवाय इतर लक्षणे काय कामाची? मस्तकाशिवाय अलंकार, वधूवरा वाचून वरात, ही सर्व विटंबनाच आहे. तसेच अर्जुना, एका अध्यात्मशास्त्रा वाचून इतर सर्व शास्त्रे निरर्थक आहेत. म्हणून अर्जुना लक्षात ठेव, ज्याला अध्यात्मज्ञानाविषयी नित्यबोध नाही तो इतर सर्व शास्त्रे शिकला असला तरी तो पडत मूर्ख आहे असे समज, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.